पुणे ग्रामीणच्या रांजणगाव परिसरात 25 मे रोजी एका महिलेसह तिच्या दोन मुलांचे जळालेले मृतदेह सापडले होते. या प्रकरणी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या नेतृत्वाखाली विशेष तपास पथक तयार करण्यात आलं होतं. तपासात मृत महिला स्वाती सोनवणे असल्याचं निष्पन्न झालंय. तपासानंतर तिचा नातेवाईक गोरख बोखरे यानं विवाहास नकार दिल्यामुळे तिचा आणि तिच्या मुलांचा गळा दाबून खून केल्याची कबुली दिली आहे. त्यानंतर तीनही मृतदेह पेटवून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आरोपीला अटक करून पोलीस कोठडीत ठेवण्यात आलंय.
खरं तर या केसमध्ये महिला आणि त्याचे नवऱ्याचा आपसात पटत नव्हता, त्याचा नेहमी वादविवाद व्हायचे. हा वादविवाद मिटवण्यासाठी त्याचा एक नातेवाईक जो हा गुन्ह्याचा आरोपी आहे, त्याचा नाव गोरख पोपट बोखारे म्हणून आहे. हा 36 वर्षाचा मूळ श्रीगोंदा अहिल्यानगर जिल्ह्याचा राहणार आहे, परंतु काही वर्षापासून हे रांजणगाव MIDCचे जवळ एका ठिकाणी राहत होता आणि ड्रायव्हरचं काम करत होता, खाजगी ड्रायव्हरचा. हा ते जी महिला आहे स्वाती केशव सोनवणे, 25 वर्षाची, हा त्याचा आणि त्याच्या नवऱ्याचा वादविवाद जे होता ते मिटवण्यासाठी 4 महिने अगोदर त्याच्या घरी गेला होता. त्याचा वाद मिटवताना त्याचा त्या महिला आणि हा जे आरोपी आहे सदरच्या गुन्ह्याचा, त्याच्या आपसात प्रेम प्रकरण सुरू झाला. मग आता 23 तारखे रोजी हा माणूस परत या ठिकाणी आळंदीला गेला. आळंदीला मैताचे आईवडील, मयत महिलाचे आईवडील राहत होते. त्या ठिकाणी जाऊन परत वादविवाद मिटवण्याचा वेळी तो प्रयत्न करत होता, तर ती महिला त्याचे घरातून आईचे आणि घराचे समोरून दोघे मुलाला सोबत घेऊन हा आरोपीचे सोबत अहिल्यानगर साईडने चालली होती, एका मोटरसायकलवर होते. घटनास्थळाच्या जवळ जाऊन एका ठिकाणी ते थांबले. त्या ठिकाणी हा आरोपी ते दोघे मुले झोपले. रात्रीचा वेळ होता, रात्री 9 साडेनऊला निघाले होते. जवळ 11 साडेअकरा वाजता ते रस्त्यात थांबले आणि त्या ठिकाणी आरोपी आणि मयत महिला दोघांचे आपसात संबंध आले.